Under the boughs where the shadows play.
तर मित्रांनो, पहिल्यांदाच जनरलने प्रवास करायचा प्रयत्न करतोय, पण एवढी गर्दी बघून ना माझी हवा टाईट झालेली आहे. तर आता दोन ट्रेन इकडनं सुटणार आहेत माझ्या गावी जायला. एक आहे कोकण कन्या आणि एक आहे तुतारी. तुतारी एक्सप्रेसला ॲक्च्युली लाईन लावणार होतो, पण लाईन ॲटलिस्ट दोन <laughs> प्लॅटफॉर्म पार जातील एवढी लाईन आलेली आहे. आणि इकडे सगळे बोलतात की कोकण कन्याला लाईन लागत नाही, डायरेक्ट घुसायला लागतं. तर मी आता कोकण कन्यामध्ये चढायचा ट्राय करतोय. जर चढायला भेटलं तर ठीक आहे, नाहीतर आपण तुतारीमध्ये बघूया ट्राय करून. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला तुतारी एक्सप्रेसची लाईन दाखवतोय. हे सगळे खाली बसले ते त्याचसाठीच आहेत. सगळ्यांनी चादर बिदर घालून बसले आहेत तिकडे. तर ही अशी लाईन पुरी पुढेपर्यंत गेली आहे. ती इकडनं पुरी प्लॅटफॉर्मच्या एकदम त्या साईडपर्यंत आहे. तर मुश्किलच आहे तुतारीमध्ये चढायचं. कोकण कन्यामध्ये घुसूया. तर मित्रांनो, कोकण कन्याला जनरलसाठी ते डबे नसतात खुलत, तर एवढी लाईन नाही, सगळे घुसणारे आहेत. हे सगळे जे उभे आहेत ते कोकण कन्यासाठीच आहेत. आपल्याला भेटतंय की नाही काय माहिती. तर गाडीचा नंबर आहे 20111. तर हे जनरलसाठीच आहेत उभे. तर लोकलमध्ये जसं चढतात तसं बॅग बी पुढे घेऊन उभा आहे. गाडी लागलेली आहे, आता बघूया. तर मित्रांनो, ट्रेन येते आणि हार्टबीट वाढायला लागली आहे. बघूया आपल्याला चढायला भेटतंय का. तर हे सगळे जे उभे आहेत इकडे, हे सगळे जनरलचेच आहेत. ट्रेन आली आहे, बघूया चढायला भेटली पाहिजे. चला आतमध्ये उभा राहूया साईडला. गार्ड पण येतोय. तर कोकण कन्या आलेली आहे. ओ my God, आत अशीच गेटवरती सगळे बसलेले आहेत. हे बघा, आईच्या गावात. हे बघा, पुरी भरलेली आहे ट्रेन. हे बघा, हे बघा, काय आईच्या गावात. हे बघा, काय चढायला भेटेल याच्यात. बघूया तरी ट्राय करून. चला, गेटवरच आहे. तर ठाण्याला पोचलो आहे आता. थोडी खाली झाली ना ट्रेन. हालत खराब आहे. बघूया पोचतोय काय गावी ते. ट्रेन सुटली अशी वाटते ना. नाही अजून नाही, सीटावर. चॅनलचं नाव Pritam Salgaonkar. अरे बापरे.
झालं. स्लीपरचा डब्बा आहे S4. Reservation वाल्यांना पण जायला जागा आहे की नाही काय माहिती. पहिलाच एक्सपिरियन्स आहे, खूप भन्नाट झालेला आहे एकदम. तर बघूया, ऍटलिस्ट पनवेल क्रॉस झाल्यावरती जरा जीवात जीव येईल, पण इथे तर श्वास घ्यायला पण जागा नाही अशी वाटते. फुल ऑफ जुगाड. त्याला ना लॉक नाही आहे, बार बार बाथरूमचा दरवाजा खुलतो आहे. तर इंडिया is full of जुगाड करतायत बघा. कसं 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 आता खेड येणार आहे. पाऊण तास ट्रेन लेट आहे. हालत खराब झाली, कधीपासून उभं आहे, जरा पण मोकळं नाही व्हायला भेटतंय. बघूया थोडं बसायला तरी भेटतंय का. किती वाजले, किती वाजले? आणि गाडी कुठे असली पाहिजे होती? आणि आता आपण आहेत कुठे? अजून मानगावलाच आहेत ना? तर आता नाही नाही बोललो ना तरी पण 11:30ला ट्रेन पकडली आपण. तर 3 वाजल्यापासून उभेच आहेत आम्ही सगळे. जिथे जागा भेटते तिकडे झोपतायत अशी बघा, पण बाकी सगळे मोस्टली सगळे उभेच आहेत. बसायला भेटणार आहे की नाही आजच्या दिवसाला? <laughs> तर मित्रांनो, ट्रेन आता रोह्याला पोचलेली आहे. उभा राहून राहून पुरी कमरेची आणि पायाची पुरी वाट लागलेली आहे. तर आता सगळेच बघा खाली असे ट्रेन थांबले तर सगळे असे खाली बसलेले आहेत. म्हणजे हे आता स्लीपरची बोगी आहे, जनरलचे पण सगळे चढलेले आहेत. म्हणजे एवढे पॅक्ड ट्रेन आहे, एका दोन जास्त ॲडिशनल बोगी लावली असती तरी पण काम झालं असतं, पण त्याच ह्याच्यामध्ये सगळे चढले आहेत. हालत खराब झालेली आहे खरं म्हणजे. आणि ट्रेन एवढे स्टॉप्स घेते आहे ना, जेवढे होल्ट आहे नाही तरी पण घेते आहे, तर त्यात अजून त्रास होत आहे सगळ्यांना. उभं राहून राहून एकदम बोलतात ना, पुरी कमरेची पण वाईट लागलेली आहे. तर सगळे जिथे भेटलंय तिथे बसून घेत आहेत, कारण की उभ्या उभ्या आतमध्ये तर जागाच नाही आहे आणि पाणी नाही, तर हालत खराब झालेली आहे एकदम. जिकडे भेटलाय लोक तिकडे बसतायत खाली. हे बघा, रोहा स्टॉप आहे, तर इकडनं आता खेडला जाणार. सिटी वाजली म्हणून सगळे आले परत आतमध्ये. सिटी मारली, सिटी. आतमध्ये बसायला जागाच नाही, थोडंसं भरलेलं आहे.
बाथरूम मध्ये बसलोय आता. ही जर्नी कधीच विसरणार नाही. हालत खराब झाली. आता खेड येणार आहे. ऑलरेडी ट्रेन 1.75 तास लेट आहे. इतक्यामध्ये गाडी संगमेश्वरला असली पाहिजे. तर आता ही खेड आली आहे. खेडच्या नंतर चिपळूण, चिपळूणच्या नंतर मग संगमेश्वर. खूप लेट झाले, 1.75 तास लेट आहे. उभं राहून राहून कंटाळलो होतो. आता बाथरूम मध्ये बघा बसले, तिथे मी पण थोडीशी जागा घेतलेली आहे बसायला. Horrible, really horrible. तर मित्रांनो, पोचलो चिपळूणला. 5:15 झालेत. बापरे, सगळे धावतायत बघा. काय माहिती कशासाठी धावतायत. पब्लिक खूप उतरले, पब्लिक तशी पब्लिक धावतायत. वाटते ST बिष्टी आहे काय माहिती काय आहे, पण धावतायत एकदम जोर जोर. हो, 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 हो. खूप जण उतरले तसे चिपळूणला. आता कदाचित बसायला तर काय माहिती, अजून गर्दी तर तेवढीच आहे. आतमध्ये तर दिसून येत नाही, ते गर्दी आहेच अजून. हे बघा ना, खाली खाली बसले आहेत सगळे. म्हणजे अजून काही बसायला मिळणार नाही आपल्याला, गेटवरतीच उभा राहायचंय. चला, खूप गाडी लेट आहे. तर मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आपण पोहोचलो आहोत संगमेश्वरला. संगमेश्वरला तसे खूप जण उतरले आहेत. हे बघा, खूप जण उतरलेले आहेत. तर मित्रांनो, पोहोचलो आहोत आपण विलवडेकडे. एकदम हॉरिबल हॉरिबल ट्रॅफिक, एकदम बेकार जर्नी आतापर्यंतची माझी. इथे मोस्ट ऑफ the people उतरून जात आहेत. चला, आपण आज जाऊया, आपलं बॅग आतमध्ये आहे. तर आता पोचलो आपण सिंधुदुर्ग ओरसला. ओरसला उतरत नाही कारण की कुडाळला आलाय चॅम मला घ्यायला. तर हे सिंधुदुर्ग स्टेशन आहे आमचं.
ॲक्च्युली ना जर्नी एकदम बोलताना एकदम बोरिंग झाली आणि इतकी खराब झाली ना, कधी विचार नाही केला होता की एवढी खराब जर्नी होईल. तसं बघायला गेलं तर पहिल्यांदा मी जनरलने ट्रॅव्हल करत होतो. जनरलमध्ये तर काही चढायला मिळालं नाही. तर एवढी गर्दी होती तर आम्ही स्लीपरमध्ये चढलेलो. तर स्लीपरमध्ये इतकी माणसं चढली होती की ते जनरलच वाटलेलं. आणि पुरं दिवस आम्हाला बाहेर इथे जिथे आता मी उभा आहे हे कॉरिडॉर बाथरूमच्या इथे तिथेच उभा राहायला लागलेलं, इतकी गर्दी होती. एक साईडला असं वाटलं की चला खेड आलं, चिपळूण आलं, रत्नागिरी आली, काय थोडी खाली होईल आणि आराम करायला भेटेल, पण तसं काहीच राहिलं नाही. रत्नागिरी आल्यावरती पण माणसं इतकी चढली का त्या जेवढे पहिले होते त्याच्यापेक्षा डबल गर्दी झाली. तर खूप कंटाळा आला आणि डिले पण खूप झालेला आहे. तर आता कुडाळ येईल थोड्या वेळी, आपण उतरूया आणि मग ब्लॉग एंड करूया. चला. तर ॲटलास पोहोचलो मित्रांनो, 10 वाजले पोहोचायला. One of the worst train journey झाली आहे माझी. काल रात्री 11:30च्या दरम्यान ट्रेन पकडली होती आणि आता 10 वाजलेत. या गाडीचा टायमिंग कुडाळचा अराउंड 7:30चा होता. 2.5 तास ट्रेन लेट आहे आणि एक्सपिरियन्स पण खूप खराब झालं माझं. तर असा होता हा ट्रेन जर्नी. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या व्हिडिओला. बाय, लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.